जगात जगताना जगावे जगासारखे.
कविता लिहीन म्हणतो.
समतेची धूळपेरणी करा म्हणतोय आज, समतेची धूळपेरणी करा म्हणतोय आज, जातीय दंगलीचा पाऊस पडण्यापूर्वी.
हरवतात माणसे तिकडे नाण्यासारखी, हरवतात माणसे तिकडे नाण्यासारखी, शहरात जाऊन सागरात मोत्यासारखी.
तुझे अगाध आहे विश्व तुझे.
मी परतीच्या पाखराला सांगते, मी परतीच्या पाखराला, जाय सांग माझ्या माहेराला.
अचानक येऊन मावटळीने घेर अंगणी धरला, अचानक येऊन मावटळीने घेर अंगणी धरला, माझ्या घराचा उंबरा क्षणात जागीच जिराला.
आता नित्याच झालया तुझ अवेळीच येणं, गावर पावसा तुझ्या नावे गोडगान.
जगात जगताना जगावे जगासारखे, जग जग करता नकोस होऊ तुलाच पारखे. चार लोक चार शब्द चार ठिकाणी ठरलेले, चार लोक चार शब्द चार ठिकाणी ठरलेलेस, होऊ नकोस तू, होऊ नकोस तू चार ठिगळांचे फडके, जगात जगताना जगावे जगासारखे, जग जग करता नकोस होऊ तुलाच पारखे. कधीतरी रीती भाती रीतिशीर होऊ दे.
Hello hello.
जगात जगताना जगावे जगासारखे, जगात जगताना जगावे जगासारखे, जगात जगताना जगावे जगासारखे, जग जग करता नकोस होऊ तुलाच पारखे. चार लोक चार शब्द चार ठिकाणी ठरलेले, चार लोक चार शब्द चार ठिकाणी ठरलेलेस, होऊ नकोस तू चार ठिगळांचे फडके, जगात जगताना जगावे जगासारखे, जग जग करता नकोस होऊ तुलाच पारखे.
वा.
कधीतरी कधीतरी रीती भाती रीतिशीर होऊ दे रित्या, कधीतरी रीती भाती रीतिशीर होऊ दे रित्या, अनरितेच असू दे संकोचाचे मडके, जगात जगताना जगावे जगासारखे, जग जग करता नकोस होऊ तुलाच पारखे. या ठेपेच्या मुक्त जन्मास जन्म कितीतरी, या ठेपेच्या मुक्त जन्मास जन्म कितीतरी, राहू नकोस तू जन्म ठेपेच्या कैद्यासारखे, जगात जगताना जगावे जगासारखे, जग जग करता नकोस होऊ तुलाच पारखे. लाज नकोस बाळगू राखण्या लाजेची लाज, लाज नकोस बाळगू राखण्या लाजेची लाज, लाज लाज करता, लाज लाज करता मिटशील लाजाळू सारखे. जगात जगताना जगावे जगासारखे, जग जग करता नकोस होऊ तुलाच पारखे.
वा रे वा.
उद्याची चिंता चित्ताची चितेवर सोड.
वा रे वा.
उद्याची चिंता चित्ताची चितेवर सोड, चित्ताच्या चिंतेने झिजशील पाषाणासारखे. जगात जगताना जगावे जगासारखे, जग जग करता नकोस होऊ तुलाच पारखे. हसतमुख चेहऱ्यावर हास्य हास्यासारखे असू दे. हसतमुख चेहऱ्यावर हास्य हास्यासारखे असू दे. हास्यात हसताना, हास्यात हसताना दरवळ सुगंधासारखे. जगात जगताना जगावे जगासारखे, जग जग करता नकोस होऊ तुलाच पारखे. धन्यवाद.
वा.
एक कविता लिहीन म्हणतो तिच्या स्वत्व सिद्ध करण्याच्या सातत्यपूर्ण लढाईची आणि पुरुषप्रधान बेगडी संस्कृतीत खोट्या पुरुषत्वाच्या बडाईची, द्वैतात हरल्यानंतर वस्त्रहरण होताना कपटाने हरणाऱ्या शकुनी मामाची. द्वैतात हरल्यानंतर वस्त्रहरण होताना कपटाने हसणाऱ्या शकुनी मामाची आणि मायावी रावणाच्या तावडीत पावित्र्य अबाधित ठेवून अग्निपरीक्षा घेणाऱ्या रामाची. तिने कधी जिजाऊ होऊन स्वराज्याची संकल्पना पूर्णत्वास नेली. तिने कधी जिजाऊ होऊन स्वराज्याची संकल्पना पूर्णत्वास नेली. स्वराज्याचे कर्ते धरते दोन खांब कोसळूनही तारा राणीच्या रूपात औरंगजेबाची खाशी जिरवली. धार्मिकतेचे स्तोम माजवणाऱ्या धर्म मार्तंडापुढे विद्रोह करणाऱ्या जनाईची आणि घाण अंगावर सोसूनही मुलींना शिकवण्याचा घेतलेला वसा न सोडणाऱ्या सावित्रीची. तिच्या पायात लाख बेड्या कधी धर्माच्या कधी कर्माच्या. तिच्या पायात लाख बेड्या कधी धर्माच्या कधी कर्माच्या. तिच्यावर टपलेल्या लाख नजरा सभ्यतेच्या बुरख्याआड लपलेल्या बेशर्मांच्या. आणि आधुनिक युगातही तिने कधी रमाई कधी सावित्री बनून स्वतःला सिद्ध केले. विचार बावटळी होताना प्रश्न पडतो मनाला, त्यांचे हे सारे श्रम व्यर्थ तर नाही गेले. कर्तृत्ववान स्त्रियांच्या सामर्थ्याची परंपरा परत वर्तमानात उजाळा देईन म्हणतो. कर्तृत्ववान स्त्रियांच्या सामर्थ्यशाली परंपरांना परत वर्तमानात उजाळा देईन म्हणतो आणि त्यांच्यातील त्या दैदिप्यमान कर्तबगारीची परत मीच कविता लिहीन म्हणतो.
वा वा.
परत मीच कविता लिहीन.
समतेची धूळ पेरणी करण्यासाठी मी पांडुरंग वागलकर, परभणी. कवितेचं नाव आहे समतेची धूळ पेरणी. समतेची धूळ पेरणी करा म्हणतोय आज, समतेची धूळ पेरणी करा म्हणतोय आज, जातीय दंगलीचा पाऊस पडण्यापूर्वी. समतेची धूळ पेरणी करा म्हणतोय आज, जातीय दंगलीचा पाऊस पडण्यापूर्वी. जातीयतेच्या ढेकळात धर्माच्या काळी कचऱ्यात, जातीयतेच्या ढेकळात धर्माच्या काळी कचऱ्यात, सत्तेसाठी काळ्या मातीला गिळणाऱ्या खडकावर, सत्तेसाठी काळ्या मातीला गिळणाऱ्या खडकावर समतेची धूळ पेरणी करा म्हणतो आज, समतेची धूळ पेरणी करा म्हणतो आज. सामान्याच्या कष्टावर, गोरगरिबाच्या घामावर, शोषितांच्या डोळ्यातील पाण्यासाठी, शोषितांच्या डोळ्यातील पाण्यासाठी जातीयतेच्या ढेकळात समतेची धूळ पेरणी करा म्हणतो आज, समतेची धूळ पेरणी करा म्हणतो आज. ऐका, जाती धर्माचे धुरे फोडाव म्हणतो आज, जाती धर्माचे धुरे फोडाव म्हणतो आज. जातीयतेच्या ढेकळात समतेची धूळ पेरणी करून, जातीयतेच्या ढेकळात समतेची धूळ पेरणी करून बंधुत्वाच्या नभाला, बंधुत्वाच्या नभाला साकडं घालावं म्हणतो आज, साकडं घालावं म्हणतो आज. समतेची पेरणी करणाऱ्या तिपणीला बैल जुंफावे म्हणतो आज. समतेची पेरणी करणाऱ्या तिपणीला बैल जुंफा, चाड्यावर मूठ ठेवावी म्हणतो आज, चाड्यावर मूठ ठेवावी म्हणतो आज. जातीयतेच्या ढेकळानी बेरणाऱ्या, जातीयतेच्या ढेकळानी बेरणाऱ्या नळ्याच्या तोंडचं वसन काढावं म्हणतोय आज. समतेची धूळ पेरणी, समतेची धूळ पेरणी आज करावी म्हणतो आज, समतेची धूळ पेरणी करावी म्हणतो आज. ऐका, विशेष महिलांसाठी.
हो, शेवटचं इकडे येतं.
गर्भवती मातेच्या ओटीवर ओटी, गर्भवती मातेच्या ओटीवर ओटी बियाची बांधावी म्हणतो आज. गर्भवती मातेच्या ओटीवर ओटी बियाणाची बांधावी म्हणतो आज. काळ्या मातीच्या गर्भात, काळ्या मातीच्या गर्भात बीजारोपण समतेचं करावं म्हणतो आज, समतेचं करावं म्हणतो आज. समतेची पेरणी करणाऱ्या सर्जा राजाच्या पाठीवर थाप मारावी म्हणतो आज. समतेची पेरणी करणाऱ्या सर्जा राजाच्या पाठीवर शाबासकीची थाप मारावी म्हणतो आज. समतेची धूळ पेरणी, समतेची धूळ पेरणी जातीय दंगली होण्यापूर्वी करावी म्हणतो आज, करावी म्हणतो आज.
हरवतात माणसे. आजकाल जे मोठ्या प्रमाणात स्थलांतर होत आहे त्या विषयावर कविता आहे. तर कविता अशी: हरवतात माणसे तिकडे नाण्यासारखी, हरवतात माणसे तिकडे नाण्यासारखी, शहरात जाऊन सागरात मोत्यासारखी. हरवतात माणसे तिकडे नाण्यासारखी, शहरात जाऊन सागरात मोत्यासारखी. किती ओढ आहे पावलांना पुढची, किती ओढ आहे पावलांना पुढची, बंद केली तर सारी रस्ते परतायची. किती ओढ आहे पावलांना पुढची, बंद केली तर सारी रस्ते परतायची. धुंद होऊ नको, धुंद होऊ नको पाहून दृश्य सारी, असेल तिथे चमक डोळे टिपवणारी. चमकते आहे जरी ती, चमकते आहे जरी ती, रात्र आहे अंधारी, आणि शोभेचे असते शहर वस्तू विकते शोभणारी. शोभेचे असते शहर वस्तू विकते शोभणारी. हरवतात माणसे तिकडे नाण्यासारखी. रोज करतात गर्दी माणसे येणारी जाणारी, रोज करतात गर्दी माणसे येणारी जाणारी. असे पाहून जग हे खूप असतात स्वप्न थाटणारी, पाहून जग हे खूप असतात स्वप्न थाटणारी. मुळात धावण्याची ही स्पर्धा जीवघेणी, मुळात धावण्याची ही स्पर्धा जीवघेणी. किती तुडवून जातील गर्दीत या कळणार नाही, किती तुडवून जातील गर्दीत या कळणार नाही. नाते तोडून उराशी, नाते तोडून मुळाशी, स्वप्न घेऊन उराशी, नाते तोडून मुळाशी, स्वप्न घेऊन उराशी. रोज भेटतात माणसे मला गाव सोडून जाणारी, रोज भेटतात मला माणसे गाव सोडून जाणारी. खूप काळ उलटून जातो, खूप काळ उलटून जातो, तो विसरून जातो, गावी आहे आई आपुली वाट बघणारी. दूर जाऊन गाठून उंची, दूर जाऊन गाठून उंची, तयारी नसतेच परतायची. आहे तसे चालू द्यायचे, काय गरज आहे बदलायची. स्वार्थ बघतात, स्वार्थ बघतात, स्वार्थ साधतात माणसे इथे, तिथे रंग बदलतात पाण्यासारखी, हरवतात माणसे नाण्यासारखी. शहरात जाऊन सागरात मोत्यासारखी, शहरात जाऊन सागरात मोत्यासारखी.
आहे परतीचं पाखरू. सांगते मी परतीच्या पाखराला, सांगते मी परतीच्या पाखराला, जाय सांग माझ्या माहेराला. सांगते मी परतीच्या पाखराला, जाय सांग माझ्या माहेराला. ओढ माझ्या गमनाला, ओढ माझ्या गमनाला, पाखरे येई जशी घरट्यात परतुनी, पाखरे येई जशी घरट्यात परतुनी. घरट्यात चिऊचे पिल्ले वाट पाहे माये येता खोप्यामंदी. घरट्यात चिऊचे पिल्ले वाट पाहे माये येता खोप्यामंदी.
किती आनंदाने विलगायची, किती आनंदाने विलगायची, आठवे आजीच्या गोष्टीत, आठवे आजीच्या गोष्टीतली राजा आणि ग राणी, आठवणीच्या रांगोळ्या टिपे डोळ्यातलं पाणी, मन पाखरू होऊन धाव घेई वेड्यावाणी, सासरचा उंबरठा ग नाही जात ओलांडून. एका भेटीसाठी आज जीव कासावीस होतो, एका भेटीसाठी आज जीव कासावीस होतो, माये सोपनात येते ग जगण्याचा उल्हास देतो.
माझ्या कवितेचं शीर्षक आहे एक नारी. माया तुझी झाली न्यारी, माया तुझी झाली न्यारी, सांग काय आहे तुझ्या पदरी. विश्व तुझे अगाध आहे, विश्व तुझे अगाध आहे, पण त्याला सुगंध नाही. एक नारी सगळ्यात भारी. वैकुंठ थोर भरले सारे, वैकुंठ थोर भरले सारे, अर्धवट आहे जीवनाचे पसारे. जीवनाचा ध्यास घेते क्षणोक्षणी, जीवनाचा ध्यास घेते क्षणोक्षणी, कळतच नाही काय चालू आहे मनी. एक नारी सगळ्यात भारी. जन्म घेते पुत्री बनते, जन्म घेते पुत्री बनते, तारुण्यात पत्नी होते. उतरत्या वयात आईचं बाबा नसताना पूर्ण कर्तव्य निभावते. एक नारी सगळ्यात भारी. धन्यवाद.
माझं नाव दामिनी जाधव. माझ्या कवितेचं शीर्षक आहे वावटूळ. कवितेचं शीर्षक आहे वावटूळ. अचानक येऊन वावटळीने घेर अंगणी धरला, अचानक येऊन वावटळीने घेर अंगणी धरला, माझ्या घराचा उंबरा क्षणात जागीच जिराला, माझ्या घराचा उंबरा क्षणात जागीच जिरला. घर संसाराची गाडी लई छान चाललेली, घर संसाराची गाडी लई छान चाललेली, वावटळीने येऊन सारी उद्ध्वस्तता कपाळी माळलेली, वावटळीने येऊन सारी उद्ध्वस्तता कपाळी माळलेली. माझ्या घराच्या अंगणी गुराढोरांचा कळप, माझ्या घराच्या अंगणी गुराढोरांचा कळप, वावटुळीमध्ये गेली माझ्या घराची गमेख, वावटुळीमध्ये गेली माझ्या घराची गमेख. पाना पावसाचे गेले कोरडेच दिस, पाना पावसाचे गेले कोरडेच दिस, उन्हा तानात पाऊस आता पडतो या बाई, उन्हा तानात पाऊस आता पडतो या बाई. अवकाळी पावसानं मात कहरच केला, अवकाळी पावसानं मात कहरच केला, घरादारात पानानं सारा उदामादा केला, घरादारात पानानं सारा उदामादा केला. बाप सावरी घराला पाणी वाढतच जाई, बाप सावरी घराला पाणी वाढतच जाई, वावटोळीनं बापाला नेलं ओढून या बाई, वावटोळीनं बापाला नेलं ओढून या बाई. माया आडून पाहते बाप जाताना सोडून, माय आणून पाहते बाप जाताना सोडून, दुःख पाहवना तिला माय हंबरडा फोडी, दुःख पाहवना तिला माय हंबरडा फोडी. माय कुसे याला त्याला काय झालं व धन्याला, माय कुसे याला त्याला काय झालं व धन्याला, मह्या कपाळीचं कुकू तुम्ही काव पुशिताया, मह्या कपाळीचं कुकू तुम्ही काव पुशिताया. माय चिडेचिप झाली झाली बाबा शांत, माय चिडेचिप झाली झाली बाबा शांत, मनी उरलिया आता मह्या बाबाची ओखंत, मनी उरलिया आता मह्या बाबाची ओखंत. धन्यवाद.
गतवर्षीच माझा एक काव्यसंग्रह आलेला आहे कुणबे जिहाद नावाचा, त्यामधील एक कविता मी आपल्यासमोर ठेवतो. आता नित्याच झालया तुझं अवेळीच येणं, आता नित्याच झालया तुझं अवेळीच येणं, कस गावर पावसा तुझ्या नावे गोड गाणं. आता नित्याच झालया तुझं अवेळीच येणं, आता नित्याच झालया तुझं अवेळीच येणं, जस गावर पावसा तुझ्या नावे गोड गाणं. नववधू तळमळे सारी रात वाट पाही, तिचा दारुड्या तो पती जसा उजाडल्या येई. नववधू तळमळे सारी रात वाट पाही, तिचा दारुड्या तो पती जसा उजाडल्या येई. तस झालं या वाटत, तस झालं या वाटत, तस झालं या वाटत आता तुझं माझं जीन, कस गावर पावसा तुझ्या नावे गोड गाणं. जवा पाहतो वाट तवा पळतोस दूर, अन अवेळी येऊन असा मातवी काहूर. जवा पाहतो वाट तवा पळतोस दूर, अन अवेळी येऊन असा मातवी काहूर. येई डोळ्याला रपूर, येई डोळ्याला रपूर, येई डोळ्याला रपूर तुझ्या अशा वागण्यानं, कस गावर पावसा तुझ्या नावे गोड गाणं, कस गावर पावसा तुझ्या नावे गोड गाणं. आसमानी सुलतानी संकटांनी केला घात, रोगराई गारा वृष्टी आता नित्याचच होत. आसमानी सुलतानी संकटांनी केला घात, रोगराई
गारावृष्टी आता नित्याचच होत, जणू बोंड आळीगत, जणू बोंड आळीगत, जणू बोंड आळीगत. आमचं झालं यार जीवन, कसं गावर पावसा तुझ्या नावे गोड गाणं. आता नित्याच झालं या तुझं अवेळीच येणं, आता नित्याच झालं या तुझं अवेळीच येणं. कसं गावर पावसा तुझ्या नावे गोड गाणं, कसं गावर पावसा तुझ्या नावे गोड गाणं, कसं गावर पावसा तुझ्या नावे गोड गाणं. धन्यवाद.